बारामतीची मती गेली कुठे? शरद पवारांच्या वादग्रस्त विधानाने महाराष्ट्रातील सुनांचा अवमान. सुनेत्रा पवार यांच्या अश्रूंची किंमत शरद पवारांना मोजावी लागणार काय? संपूर्ण देशामध्ये लोकसभा रणसंग्राम सुरू असताना बारामतीच्या लोकसभा निवडणुकीकडे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षानंतर प्रथमच बारामतीच्या राजकीय पटलावरती शरद पवार विरुद्ध अजित पवार असा राजकीय सत्ता संघर्ष महाराष्ट्र पाहत आहे. ही बारामतीची लोकसभा निवडणूक ही केवळ राजकीय निवडणूक नसून काका पुतण्याच्या अस्तित्वाची लढाई आहे म्हणून या निवडणुकीकडे पाहिले जात आहे. बारामतीच्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट या पक्षातून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून खुद्द अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पवार विरुद्ध पवार हा संघर्ष केवळ राजकीय संघर्ष न राहता या संघर्षाची ठिगणी आता कुटुंबापर्यंत पोहोचली आहे. सुनेत्रा पवार यांच्या प्रचार सभेच्या दरम्यान अजित पवार यांनी मतदारांना भावनिक हाक घालताना असे म्हटले की बारामतीच्या जनतेने पवार कुटुंबियांना भरभरून प्रेम दिलं आहे. यापूर्वी आपण साहेबांना निवडून दिलं, मुलगा म्हणून मला निवडून दिलं, मुलगी म्हणून सुप्रियाला निवडून दिलं, आत्ता सून म्हणून सुनेत्राला निवडून द्या. या अजितदादांच्या विधानावर शरद पवार यांना पत्रकारांनी पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला असता या प्रश्नावर शरद पवारांची प्रतिक्रिया, मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार यामध्ये फरक आहे, ही प्रतिक्रिया वादग्रस्त ठरली आहे. संपूर्ण देशामध्ये तथा महाराष्ट्रामध्ये महिला धोरण राबविणारे शरद पवार, शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचारांचे शरद पवार आपल्या मुलीच्या प्रेमापोटी आपल्या सुनेला बाहेरचे कसे समजू शकतात? शरद पवारांच्या या विधानाने संपूर्ण महाराष्ट्रातील सुनेंना परकीयपणाची वागणूक मिळत तर नाही ना, हा प्रश्नचिन्ह महाराष्ट्रातील सुनेंना समोर उभा राहिला आहे. शरद पवारांच्या या विधानाने संपूर्ण महाराष्ट्रातून तथा महिला संघटनांकडून निषेध मोठ्या प्रमाणात नोंदविला जात आहे. खरं तर शरद पवारांच्या या विधानाकडे राजकीय प्रतिक्रियेच्या पलीकडे पाहिले असता शरद पवारांची प्रतिक्रिया ही महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांना काळीमा फासणारी आहे. जी मुलगी स्वतःच्या आईवडिलांचं घर सोडून जेव्हा लग्नानंतर नवऱ्याच्या घराला घरपण देते, त्या कुळाचा वंश वाढविते, त्या घरामध्ये समरस होते, तिचं सर्वस्व त्याग हे या त्या घराला एक वेगळ्या उंचीवर नेत असते आणि जेव्हा तिला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची वेळ येते तेव्हा तिला आपल्या सासरच्या मंडळीकडून परकं म्हणावं हे त्या सुनेसाठी किती वेदनादायक असू शकतं. या प्रश्नाचे उत्तर सुनेत्रा पवार यांच्या अश्रूतून दिसते.
सुनेत्रा पवार यांनी ढाळलेल्या अश्रूंची किंमत शरद पवार यांना मोजावी लागणार का? साहेब, राजकारणाच्या पलीकडे स्त्रियांच्या समाजमनाचा विचार केला तर यातून एकच उत्तर मिळते. साहेब, आपण उत्तुंग असूनही आपण चुकलात हे आपणास मान्य करावे लागेल. पत्रकार दीपक चंदे.